नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेस्ट ॲग्रो सायन्स किंवा बेस्ट लाईफ सायन्स या कंपनीच्या ronfen या कीटनाशकाविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये आपणाला तीन केमिकल घटकांचं कॉम्पोजिशन किंवा मिक्सचर हे पाहायला मिळतं. याचा वापर आपण प्रामुख्याने ज्या पिकामध्ये आपणाला रसशोषक किडींचा हा अटॅक किंवा प्रभाव हा जास्त प्रमाणात जाणवून येतो त्याच्या नियंत्रणासाठी आपण रोनफेनचा वापर करू शकतो. मग याचा वापर कशा पद्धतीने करायचा किंवा वापरायचं प्रमाण काय, त्याचबरोबर आपण कोणत्या स्टेजला वापरू शकतो, कशा पद्धतीने वापर करावा, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ronfen की ज्याच्यामध्ये आपणाला तीन केमिकल घटकांचं कॉम्पोजिशन किंवा मिक्सचर हे पाहायला मिळतं. याच्यामध्ये आपणाला पायरिप्रॉक्झिपेन हा आठ टक्के, त्याच्याबरोबरच आपणाला डायनोटोफेरॉन हा आपणाला पाच टक्के व डायफेन्थ्युरॉन हा आपणाला अठरा टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये या तीन केमिकल घटकांचं आपणाला कॉम्पोजिशन पाहायला मिळतं. हे इन्सेक्टिसाईड किंवा हे कीटनाशक आपणाला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक अशा दोन्ही पद्धतीने आपल्या पिकामध्ये किडींच्या नियंत्रणासाठी काम करतं. म्हणजेच त्यांच्या संपर्कात आल्यावर त्यांना मारून टाकतो. त्याबरोबरच आपणाला सिस्टमॅटिक म्हणजे जरी आपण स्प्रे केला त्याच्यानंतर जरी किडींचा अटॅक झाला तरी त्यांच्यावर तुम्हाला चांगल्या प्रकारे कंट्रोल हे मिळवून देतं. हे प्रामुख्याने तुम्हाला पांढरी माशी, त्याचबरोबर थोड्या प्रमाणात लाल कोळी, ॲफिड्स, जॅसिड्स व थ्रिप्स याच्यावर चांगल्या प्रकारे कंट्रोल किंवा नियंत्रण हे मिळवून देतं. याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा रीतीने वापर करावा, आपण भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, मिरची असेल, काकडीसारखं पीक असेल, वांग्यासारखं पीक असेल किंवा इतर पिकामध्ये म्हणाल तर कापसासारखं पीक असेल, सोयाबीनसारखं पीक असेल की ज्या पिकामध्ये आपणाला प्रामुख्याने पांढरी माशी, ॲफिड्स, जॅसिड्स, थ्रिप्स त्याचबरोबर थोड्याफार प्रमाणात लाल कोळीवर आपणाला चांगलं कंट्रोल मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. परंतु आपणाला पांढरी माशी किंवा ॲफिड्स, जॅसिड्स व थ्रिप्स याच्यावर चांगल्या प्रकारे कंट्रोल हे मिळवून देतं. याचं वापरण्याचं प्रमाण हे प्रति लिटर पाण्यासाठी आपणाला दीड ते दोन एम एलपर्यंत म्हणजेच पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पंचवीस ते तीस एम एलपर्यंत रोनफेनचा वापर हा करू शकतो. याचा वापर आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत कधीही करू शकतो. मग आपल्या पिकामध्ये ज्या पद्धतीने किडींचा अटॅक जाणवत असेल त्यानुसार आपण आपल्या पिकामध्ये याचा वापर करू शकतो. याच्यामध्ये आपणाला थ्री इन वन म्हणजे तीन केमिकल घटकांचं कॉम्पोजिशन पाहायला मिळतं. त्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने पांढरी माशी, लाल को पांढरी माशी सॉरी पांढरी माशी, ॲफिड्स, जॅसिड्स व थ्रिप्स याच्यावर चांगलं कंट्रोल मिळवून दिलेलं पाहायला मिळतं. मग याच्यामध्ये प्रामुख्याने आपण थ्री इन वन ॲक्शन म्हणू शकतो. याचं फॉर्म्युलेशन हे एस सी फॉर्म्युलेशन आपणाला पाहायला मिळतं. याचं वापरण्याचं प्रमाण असेल किंवा कशा पद्धतीने आपल्या पिकामध्ये काम करतं किंवा आपण कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.